नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये काय बाजारभाव चालू आहेत या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे तुळजापूर. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुड. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार नऊशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सहाशे रुपये.
तर हे होते आजचे महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांपर्यंत पोच करा. धन्यवाद.